प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयानं विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या Vishwashanti Darshan या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आयुर्वेदाय नमोस्तुते हा आपला विशेष कार्यक्रम. आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी कसं राहता येईल हे आपण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहत आहात. पंचकर्मातील रक्तमोक्षण हे एक महत्त्वाचं कर्म. आयुर्वेदातील या रक्तमोक्षणाचे महत्त्व काय हे पाहूयात आपण आजच्या भागातून. नेमकं रक्तमोक्षण का करावं, कोणी करावं आणि कधी आणि कसं करावं याबद्दलची सखोल माहिती आपल्याला देत आहेत वैद्य रत्नप्रभा नाले चौधरी. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे.
प्रधान कर्मामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण सांगितलेलं आहे. सुश्रुतांनी रक्तमोक्षण याला प्रधान कर्मात त्याचा उल्लेख केलेला आहे, पण बाकी आचार्यांनी रक्तमोक्षणाच्या ऐवजी शिरोधारा या कर्माचा प्रधान कर्मामध्ये उल्लेख केलेला आहे. पण तरीसुद्धा रक्तमोक्षणाला सर्वोच्च स्थान दिलं आहे, कारण रक्तासाठी करण्यात येणारं आणि रक्ताच्या दृष्टीसाठी करण्यात येणारं हे प्रधान कर्म म्हणजे रक्तमोक्षण. रक्तमोक्षण आजकालच्या नवीन युगामध्ये करण्यासाठीचे अनेक साधे सोपे उपायही सांगितलेले आहेत, पण पूर्वीच्या काळामध्ये रक्तमोक्षण करण्यासाठी अनेकविध वेगवेगळे उपकरणं वापरले जात होते. जसं जलौका आहेत, अलाबू आहे, घटी यंत्र आहे, अशा अनेकविध उपकरणांचा वापर रक्तमोक्षणासाठी केला जात होता. पण आता सध्या आजच्या आधुनिक युगामध्ये स्कॅल्प सेट किंवा आपल्या साध्या रक्तमोक्षणासाठी ब्लड लेटिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या किंवा ब्लड डोनेशनसाठी वापरण्यात येणाऱ्या साध्या उपकरणातून सुद्धा रक्तमोक्षण हे उत्कृष्टरित्या केलं जाऊ शकतं. आता रक्तमोक्षण नक्की करायचं कशासाठी, तर रक्तधातूसाठी. त्याच्या नावातच आहे रक्ताचं मोक्षण, म्हणजे दूषित झालेल्या रक्तधातूला शरीराच्या बाहेर काढण्यासाठी करण्यात येणारं हे प्रधान कर्म म्हणजे रक्तमोक्षण. रक्तमोक्षणाचे दोन प्रकार असतात. एक म्हणजे सार्वदेहिक, म्हणजे सगळ्या शरीरातला जो रक्तधातू आहे त्याला दूषित झालेल्या रक्तधातूला बाहेर काढण्यासाठी करण्यात येणारं ते म्हणजे सार्वदेहिक रक्तमोक्षण. आणि दुसरं आहे ते म्हणजे स्थानिक रक्तमोक्षण. आता स्थानिक याचा अर्थ होतो लोकल, म्हणजे ज्या कुठल्या भागामध्ये रक्ताची दुष्टी झालेली आहे त्या भागातल्या रक्ताचं निर्हरण करण्यासाठी केला जाणारा तो म्हणजे स्थानिक रक्तमोक्षणाचा प्रकार.
स्थानिक रक्तमोक्षण हे जलौकांद्वारे म्हणजे लीच थेरपीद्वारे केलं जात असतं. लीच ह्या साधारणतः आपल्या 1 स्क्वेअर फीट एवढ्या एरियामध्ये रक्तमोक्षण करतात किंवा त्यातलं रक्त, दूषित झालेलं रक्त हे शोषून घेतात आणि तिथला स्थानिक झालेला रक्ताचा रक्तदुष्टीचा भाग आहे तो आपल्याला विकारांचा किंवा त्या विकारांचं निर्हरण करण्यासाठी जलौका ह्या फायदेशीर ठरतात. रक्तमोक्षण नक्की कुठल्या कुठल्या आजारांमध्ये करावं? रक्ताशी रिलेटेड आजार, त्वचेचे विकार असतील, डोक्यामध्ये चाई पडणं असेल किंवा रक्ताचे अनेकविध प्रकार असतात जसे सोरायसिस आहे, एक्झिमा आहे, अशांमध्ये सुद्धा रक्तमोक्षण हे फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर डोळे लाल होणं किंवा डोळ्यांमध्ये खाज येणं, त्याचबरोबर कुष्ठ आहे, विसर्प आहे, रक्तपित्त आहे, अशा रक्ताच्या आणि पित्ताची दृष्टी अशा ठिकाणी असेल अशांमध्ये सुद्धा जलौकावचरण आणि रक्तमोक्षण करणं हे फायदेशीर ठरतं. साधारणतः राईट क्युबायटल फोसा म्हणजे आपल्या उजव्या हाताच्या कोपऱ्याच्या इथे आपण रक्तमोक्षण हे सार्वदेहिक रक्तमोक्षण करत असतो आणि स्थानिक रक्तमोक्षण हे जिथे जिथे दृष्टी झालेली असेल अशा स्थानिक ठिकाणी म्हणजे लोकल ठिकाणी रक्तमोक्षण केलं जातं. पस तयार होत असेल किंवा स्प्लिनोमेगॅली असेल, गुदगत रक्तस्राव असेल, अशा अनेकविध कारणांसाठी सुद्धा रक्तमोक्षण हे केलं जातं. रक्तमोक्षण हे पूर्वीच्या काळामध्ये वेगवेगळ्या उपकरणांद्वारे केलं जात होतं. आता उपकरणं वापरण्याचा दुसराही फायदा असा होता की रक्ताच्या बरोबर जर वाताची दृष्टी असेल, रक्ताच्या बरोबर जर पित्ताची दृष्टी असेल, रक्ताच्या बरोबर जर कफाची दृष्टी असेल तर अलाबू, घटीयंत्र, जलौका ह्यांचा त्या त्या दोषाच्या प्रकोपानुसार वापर केला जात असे. पण आत्ता लीच थेरपी म्हणजे जलौका ह्या सगळ्यात साध्या आणि सोप्या स्थानिक रक्तमोक्षणासाठी वापरल्या जातात. जलौका हा जरी प्राणी असला, अगदी छोटासा जलौका आपल्या पावसाळ्यामध्ये मिळणारा लीचेस असतात, डास चावल्याप्रमाणे आपल्याला फक्त संवेदना होतात आणि ते रक्त शोषणाचं काम करतात. रक्तमोक्षण करण्याच्या आधी सुद्धा पूर्वकर्म सांगितलं जातं. बरेच ठिकाणी रक्त दूषित स्थानिक जरी असलं तरी सार्वदेहिक रक्तमोक्षणाच्या आधी तुम्हाला घृतपान करायला सांगितलं जातं. म्हणजेच वमन आणि विरेचनासारखंच तुम्हाला औषधीयुक्त तुप हे पोटातून घ्यायला सांगितले जातात आणि त्याद्वारे दूषित रक्त हे एका ठिकाणी आणून ते ब्लड लेटिंग थ्रू म्हणजे तुमच्या शरीरातलं ब्लड डोनेशन आपण करतो तशा पद्धतीने शरीराच्या बाहेर दूषित रक्त काढलं जातं. याचा फायदा असा होतो की जे कुठले दूषित रक्त शरीराच्या बाहेर पडतं त्यामुळे यकृत हे आपोआप उत्तेजित होतं आणि यकृताचं प्रधान कर्म हे ब्लड रिज्युव्हेनेशन किंवा पुन्हा रक्तनिर्मितीमध्ये असतं आणि नवीन रक्तनिर्मिती आणि चांगल्या पद्धतीची रक्तनिर्मिती म्हणजे चांगल्या पद्धतीचा रक्तधातू निर्माण हा रक्तमोक्षणाने होण्यासाठी उत्तेजना मिळते आणि ह्यासाठी नवीन रक्तनिर्मितीसाठी किंवा नवीन चांगल्या रक्ताची निर्मिती होण्यासाठी रक्तमोक्षण हे फायदेशीर ठरतं आणि अशा पद्धतीने रक्ताच्या पित्ताच्या विकारांमध्ये रक्तमोक्षणाचा फायदा हा आपल्याला अधिकाधिक दिसून येतो.
रक्तमोक्षण हे प्रामुख्याने व्याधी निर्हरणार्थ करायचं असेल तर ज्या ज्या वेळेला व्याधी झालेल्या आहेत तेव्हा वैद्य तुम्हाला त्यांच्या सल्ल्यानुसार रक्तमोक्षण करायला सांगतातच. पण जर स्वास्थ्यरक्षण करायचं असेल म्हणजे तुमच्या शरीरातल्या रक्तधातूला उत्तेजना देण्याचं काम किंवा दूषित रक्ताला बाहेर काढण्याचं काम तुम्हाला स्वास्थ्यरक्षणासाठी करायचं असेल तर मात्र पित्ताच्या प्रकोपाच्या काळामध्ये म्हणजे शरद ऋतूमध्ये सप्टेंबर ते ऑक्टोबर ह्या काळामध्ये स्वास्थ्यरक्षणासाठी स्वस्थ व्यक्तींनी ते केलं जाऊ शकतं किंवा त्याचे फायदे हे तुम्हाला दिसतात.
वैद्य रत्नप्रभा यांनी दिलेल्या या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्यरक्षणार्थ आयुर्वेदाय नमोस्तुते हा कार्यक्रम तुम्हाला नक्कीच आवडत असेल अशी आशा वाटते. प्रेक्षक हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात आयुर्वेदाय नमोस्तुते या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात नस्य या आयुर्वेदातल्या कर्मासहित वैद्य रत्नप्रभा यांच्या समवेत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार.